बाळूमामाची लीला हाय लई न्यारी, भक्तीन भरली या आदमापूर नगरी. ढोलन कैताळाचा नादच भारी, मामाचा जीव हाय मेंढरावरी. भक्ताला आधार देई बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला, बाळूमामाची लीला.
बघितलंच राधा, सनीची काय अवस्था झाल्या. अगं असंच चालत राहिलं तर वेळ लागेल त्याला.
पण तुला कळतंय का, त्याने तरी कमी त्रास दिलाय का प्रियाला?
कोणाचं तरी ऐकून वागत होता असं.
तुला एक सांगू का, प्रिया बाळूमामांची खूप मोठी भक्त आहे आणि बाळूमामांना आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत, त्यामुळे चुकीला शिक्षा मिळणार.
हम्म. बाळू मामा म्हणजे ते अं, आदमापूरचे का?
हो, प्रियाच नव्हे तर तिचं अख्खं कुटुंब मामांचे भक्त आहेत.
हम्म.
आणि तुम्ही जर अशा श्रद्धाळू लोकांना विनाकारण त्रास दिला तर हे असं होणारच ना.
हे बघ, जे काय झालं ते मान्य आहे आम्हाला. आमच्या हातून पण बऱ्याच चुका घडल्यात. अगं मी पण प्रियाला बरंच काय काय बोललोय रागाच्या भरात, पण सनीची ह्या अवस्था बघितली ना की भीती वाटते आम्हाला, आम्ही आमचा मित्र गमवू की काय. आता या सगळ्या गोष्टींसाठी फक्त तूच एक आधार आहेस, कारण की ती तुझी खूप जवळची मैत्रीण आहे. प्लीज तू बोल तिला काहीतरी.
मी माझ्या परीने तिला सांगण्याचा प्रयत्न करते, पण ती ऐकेल असं मला नाही वाटत.
ठीक आहे, तूच एक शेवटचा पर्याय आहेस. प्लीज आता ह्या गोष्टीमध्ये मदत कर आम्हाला.
ठीक आहे, बघते मी काय होतंय का ते.
देवा, तुझी लीला किती आगाध आहे रे. दोन वर्ष झालं तो सनी आणि त्याचे ते मित्र मला एवढा त्रास देत होते. त्या त्रासातून तू माझी सुटका केलीस. खरं तर त्या आजोबांचे मला आभारच मानायचे पुन्हा एकदा. त्यांनी माझ्यामध्ये स्वसंरक्षणाची चेतना जागृत केली, म्हणून एवढ्या आत्मविश्वासाने मी त्या संकटाला सामोरं जाऊ शकले. पण पुन्हा कधी ते दिसलेच नाहीत. हां, पण जेव्हा कधी ते भेटतील ना मला, तेव्हा मी पुन्हा एकदा त्यांचे आभार मानेन. जय बाळूमामा.
काय चालल्यात एवढ्या गोष्टी मामांशी?
काही नाही ग, पेपर्सची तयारी करते ना, म्हणून म्हटलं घ्यावा आशीर्वाद.
अगं तो तर सदैव आहेच की.
अगं आई, मी काय म्हणतो ते, आपण येत्या पौर्णिमेला जाऊया ना बाळूमामांच्या दर्शनाला. किती दिवस झालं गेलो नाही ना, म्हणून.
आता बघ कसं माझ्या मनातलं बोललीस. मी करते आता सगळी तयारी बघ.
चालेल, जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
ह्याला बापूचा फोन आला होता. मग वीस फेब्रुवारीची तारीख साधारण म्हणजे सांगितलं.
आजोबा, अहो आजोबा, सॉरी सॉरी, मग मी एका आजोबांना शोधत होते, मला वाटलं तेच आहेत. नाही नाही, सॉरी.
हॅलो.
कुठे गेलेत हे आजोबा? किती दिवस झालं शोधते, पुन्हा कुठं दिसलेच नाहीत मला.
प्रिया,
काय ग?
अगं कोणाला शोधतेस?
अगं ते एक आजोबा होते ना, त्यांना शोधते. अगं खूप काही चांगल्या गोष्टी त्या मला सांगून गेले, मला मदतही केली होती त्यांनी, पण आता सापडतच नाहीत. पण तू तू इथे काय करतेस का ग?
अगं मी तुला शोधत होते. चल मला जरा महत्वाचं बोलायचं तुझ्याशी.
बोल ना मग.
नाही तर नको, ते आपल्या ठिकाणी चल नेहमीच्या.
बरं तू जा, मी येते.
लवकर ये.
हो येते येते, तुझा.
हम्म, ही अशीच करती. मला बोलवलंय, स्वतः कुठं राहिली काय माहिती.
काय ग, तू त्या सनीचं वकीलपत्र घेतलेस का? पोरी काय रस्त्यावर पडलेत का अशा त्रास द्यायला?
अगं तू त्याचं प्रेम कधी समजून तरी घेतलंस का ग?
अगं राधा, आपल्याला आई वडिलांनी काय प्रेम करायला जन्माला घातलंय का? अगं किती अपेक्षा असतात त्यांच्या आपल्याकडून. आपली कर्तव्य, आपली ध्येय, हे सगळं सोडून हे प्रेम बिमच्या मागे फिरायचं का आपण?
अगं तसं नाही म्हणत मी, पण तू जरा त्याची बाजू पण समजून घे ना.
अगं काय समजून घ्यायचं? ही अशी मुलं त्रास देतात ना मुलींना. काही मुली विरोध करतात, पण तुला माहितीये काही मुलींना नाईलाजानं स्वतःला त्यांच्या स्वाधीन करतात. अगं काही मुली आत्महत्या पण करतात.
काही यातना होत असतील ना तर ज्याच्या त्यालाच माहीत.
अगं एक मुलगी म्हणून मी हे समजू शकते.
तुला माहितीये राधा, अगं स्त्री भ्रूण हत्येचं हेही एक महत्वाचं कारण आहे. कारण आजकाल मुलींवर एवढे अत्याचार होत आहेत, त्यामुळे मुली असुरक्षित असल्यामुळे ना पालकांना मुली नको झाल्यात. पालक घाबरतायत मुलींना जन्माला घालायला.
अगं खरंय तुझं, पण त्यालाही त्याच्या चुकीची शिक्षा झाली की. आणि आता पश्चातापाच्या आगीत होरपळतोय ग तो. मला सांग, त्यानंतर कधी त्याने तुला त्रास दिलाय का?
कसा देईल असा हिसका दाखवलाय ना मी त्याला, तो आता सगळ्या स्त्रियांशी आदरानेच वागेल. अगं रोज मवाल्यासारखी माझी वाट अडवायचा.
अगं तू आवडतेस त्याला. तुझी घरची परिस्थिती, तुझं कलेक्टर व्हायचं स्वप्न, ह्या सगळ्यामुळे त्याला असं वाटलं की तू त्याला स्वीकार नाही करणार.
अगं म्हणून कोणी असं वागतं का? आणि त्याला जर एवढाच पश्चाताप होत असेल ना आणि तो माझं ऐकणार असेल ना तर त्याला सांग बाळूमामांना शरण जा. आता बाळूमामाच त्याची भरकटलेली अवस्था नीट करतील बघ. जाते मी.
अगं थांब, ही तर काय ऐकणारच नाही. आता मला सनीसोबत बोललंच पाहिजे. हो.
मला कळलंच नाही मी असं का तिच्याशी वागलो. ती खरंच खूप चांगली आहे म्हणून तर मला आवडते ना.
अरे सनी, पण तू जर तिच्याशी चांगला वागला असतास तर तिच्या मनात नक्कीच तुझ्याबद्दल जागा निर्माण झाली असती.
हे बघ राधा, माणूस काय मुळात भरकटलेला नसतो, परिस्थिती त्याला तसं वागायला भाग पाडते. अगं सनी वेल एज्युकेटेड आहे, बीएससी ॲग्री केलंय त्यानं.
काय उपयोग आहे?
अगं बाहेर नोकरी करायची सोडून तो स्वतःची शेती डेव्हलप करतोय आणि त्याच्यात लाखों उत्पन्न पण घेतोय की.
शेतकरी जगाचा अन्नदाता आहे म्हणून काळ्या आईची सेवा हाती घेतली. काळ्या आईने पण मला भरभरून दिलंय. पण या जगात ना शेतकऱ्याला कष्टपटाचीही किंमत नाही.
अगं तो शेती करतोय म्हणून गावातली लोक त्याला नावं ठेवतायत, पै पाहुणे पण त्याला नावं ठेवतायत. एवढंच नाही तर त्याला लग्नासाठी कोण मुलगी पण देणं झाली आता.
अरे तिला पण मी हेच समजून सांगत होते.
आजकालच्या पोरींना नवऱ्याला शेती पाहिजे, पण नवऱ्यानं शेती नाही केली पाहिजे, पुण्या मुंबईत जाऊन नोकरी केली पाहिजे. माझीच नाही, आज महाराष्ट्रातल्या लाखो शेतकरी पुत्रांची हीच अवस्था आहे.
सनीला प्रिया नेहमीच आवडायची, पण या परिस्थितीमुळे त्याला कळलं नाही की तिचं मन कसं जिंकू.
अरे मन जिंकायचं तर राहू देच, तिच्या मनातून हा ना सगळा उतरलाय. शेवटी तिने मला एकच सांगितलंय, त्याला म्हणा तुला जर एवढा पश्चाताप होत असेल ना तर बाळूमामांना शरण जा, तेच तुझं आता भरकटलेलं आयुष्य सुधरवतील.
हे बघ, सगळ्या लोकांना सांगून ठेवले, आई वडिलांना पण पाठवलं दिदीकडे. आता ते काय पंधरा दिवस येणार नाहीत.
अरे पण तू निघालायस कुठं?
निघालो जरा पंधरा दिवसासाठी.
हे बघ सनी, तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे, मी तुला कुठंच जाऊन देणार नाही.
त्याच्या कायमचं तर काय जात नाही ना, फक्त पंधरा दिवसासाठी चाललोय माझं डोकं शांत करायसाठी. आई वडील यायच्या आधी मी आल्याशी मतलब ना तुला, तोपर्यंत घरावर लक्ष ठेव, बाकीच्यांवर पण लक्ष ठेव. येतो मी.
ठीक आहे, कॉफी.
Thank you आई.
आणि काय ग, आजकाल खूप जोरात अभ्यास चाललेला दिसतोय.
अगं आपल्याला जर काही ध्येय गाठायचं असेल ना तर अभ्यासाशिवाय पर्याय नाही बघ.
आणि काही दिवसापूर्वी तू खूप अपसेट वाटायची ग. मी तुला बोलले नाही ग, पण मला तुझी खूप काळजी वाटत होती.
अगं असतात काही टेन्शन्स, पण आहे ना बाळूमामानी त्याला सामना करण्याची शक्ती दिली मला. मी काय म्हणते आई, आपण जाऊयात की उद्या दर्शनाला?
हो जाऊया. असं पण ते काल फोनवर मला बोललेत, माझी वाट बघू नका, तुम्ही जाऊन या दर्शनाला. उद्याच आपण जाऊया.
हो.
हं?
काका, मी आयुष्यात एवढ्या चुका केल्या आहेत, बाळूमामा मला माफ करतील?
अरे बाळू मामा हे तर आपलं दैवत आहे. फक्त श्रद्धेनं बाळूमामांचं नामस्मरण करायचं. माझ्यासुद्धा आयुष्यात मला चालता येत नव्हतं, वॉकरनं घरात चालत होतो बाळा, पण ह्या बाळूमामांच्या श्रद्धेनं सर्व काही माझी संकटं दूर होतील. तू सुद्धा श्रद्धेनं इथं आलास तर तुझ्यासुद्धा आयुष्यात आलेली संकटं नाहीशी होतील. एवढं श्रद्धेनं कर, एवढीच प्रार्थना. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आई अगं किती छान वाटतंय ग इथं आल्यावर, आयुष्याला जणू हुरूपच येतोय बघ.
हो ना ग, जिथं बाळूमामाचं वास्तव्य तिथं प्रसन्न आणि मंगलमयच वाटतं बघ.
आई किती बरोबर बोललीस ग तू.
मामा, माझ्या घरादारावर असं सदा तुमचा आशीर्वाद असू द्या.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
चल जरा दहा मिनिटं बसूया इथंच.
हो हो, चल चल.
आई, अगं त्या आजोबा दिसतात का तुला?
हा, त्यांचं काय?
अगं त्या आजोबांनी मला एकदा मदत केलेली आणि त्यांच्याबरोबरचा तो मुलगा आहे ना, अगं तो पण आपल्या गावातलाच आहे बघ ना.
हा का? हा. अगं तो तर शामराव पाटलांचा मुलगा आहे.
ए चल चल आपण त्यांना भेटूया.
अगं आपले पप्पा त्यांच्या घरच्यांना ओळखतात.
चल ना जाऊया त्यांना भेटूया.
असं कर, तू जाऊन ये, भेटून ये, मी तोपर्यंत झाडाझुडी करते.
चालेल, मी येते लगेच.
हा ये.
प्रत्येक माणूस चांगलाच असतो, पण त्याची परिस्थिती त्याला नडवते. बाबा, पायातला काटा मोडलाला तो कसा अलगद काढतो, तसं तुमच्या मनातले क्लेश देव काढील.
इथं आल्यापासून सगळंच चांगलं घडायला लागलंय. माझ्या मित्राचाही मला फोन आला होता. आमची पाच एकर शेती भावकीच्या वादात अडकली होती. आज त्याचा निकाल आमच्या बाजूने लागतोय.
अजून बरीचशी तुला प्रचिती यायची आहे रे बाळा.
अहो आजोबा, तुम्ही इथे कसे? आणि अहो त्या दिवसापासून तुम्हाला मी किती शोधलं, कुठे होतात तुम्ही?
अगं तसं माझं कोणच नाही, जग हेच माझं घर. माझ्या मनाला वाटल तसंच जातो आणि मनाला वाटेल तिथं राहतो.
कमाल आहे बाबा तुमची. हे घ्या, नमस्कार करते.
अरे बाळा, माझी कमाल नाही, खरी कमाल तर ह्याचीच आहे. आणि तुझी छेड केली होती ना, आज देवाच्या दारात भक्ती करतोय, म्हणे भावे सेवा करतोय.
मला तर वाटलंच नव्हतं की सनी इथं मला बाळूमामांच्या मंदिरात भेटेल म्हणून.
ती बाळूमामाचीच लीला.
प्रिया, मी तुझी मनापासून माफी मागतो. मी तुला खूप त्रास दिलाय. माझ्या मित्रांमुळे तुला खूप त्रास झाला. मी सगळं विसरलोय, तूही विसर. आणि यापुढे मी तुझ्या कधीही आडवा येणार नाही. बाळूमामा जो मार्ग दाखवतील इथून पुढे माझा प्रवास त्याच मार्गावर असेल.
अरे बाळानो, तुमच्या मनातलं काय द्वेष आहे ते बाजूला काढा. बाळूमामा तुमचं कल्याण करील. तुम्ही बाळूमामाची सेवा मनोभावे करा, तुमच्या पाठीशी उभा आहे.
राधा मला म्हणाली होती तुला तुझ्या वागण्याचा पश्चाताप झालाय. अर्थातच विश्वास नव्हता बसला माझा, पण तुला इथं पाहिलं ना बाळूमामांच्या मंदिरात, आज मला त्या गोष्टीचा प्रत्यय आला.
आजोबा म्हणाले तसं मनातले सगळी जळमटं मी आता काढून टाकलेत. आणि तुझ्याबद्दल आता माझ्या मनात कसलीही अपेक्षा नाही. फक्त आता एकच इच्छा आहे,
काय?
तुझ्यासोबत मैत्री करायची, ते पण तुझा होकार असेल तरच.
इथं आपण बाळूमामांच्या मंदिरात भेटलोय ना, त्यांनीच आपल्याला भेटवले. पण त्यांच्या मनात काय मला माहीत नाही, पण एक दिलदार स्वच्छ मनाचा मित्र मला आज भेटलाय. फ्रेंड्स.
फ्रेंड्स.
बाळूमामाच्या नावानं बोला बोला
बाळूमामाच्या नावानं,
बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं
बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
बाळूमामाची लीला हाय.